हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात मंडळी तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार आणि माझ्या सर्व ताईंना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ मी शूट केला आहे काल, पण वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्याकडे ना एक पाहुणा आलेला आहे, तर एक कबूतर ना दोन दिवस झाले आमच्या गॅलरीमध्ये येते आणि बसते. तर आधी काल मुलींनी खूप सारे मुरमुरे दिले त्याला खाण्यासाठी, पण तो काही खात नव्हता. तर मे बी त्याला आवडत नसतात, तर थोडे वाटाणे होते ते सोलून मी त्याला दिले, तर वाटाणे त्याने खाल्ले आणि थोडे एक दोन खाता येत होते त्याला. आणि थोडंसं मोठं म्हणजे तोंडात त्याचं एवढं जात नव्हते, मोठे मोठे दाणे होते ते. तर दाणे पण त्यांनी एवढे चांगले खाल्ले नाही, त्याला थोडे जड जात होते खाण्यासाठी ते. तर मग म्हटलं याला मी थोडे आपले जे तांदूळ असे दाणे आपण टाकतो ना तसे टाकून बघूया बरं खाते का. तर त्याला नंतर मग मी थोडे तांदूळ टाकले, तर खूप छान त्याने तांदूळ खाल्ले, मस्त आरामात खाल्ले तिथं. आणि काल पाऊस होता तर मुलींनी इथंच जे खडू असतात त्या खडूंनी खाली फ्लोअरवरती सरे रे सर्व घाण करून ठेवली होती. पोरींनी म्हणजे अन्वीनीच केलेली होती ही. आणि बघा तांदूळ किती छान खात आहेत. मी आधी त्याला थोडं टाकून बघितलं आणि की खातो की नाही, पण त्यांनी छान तांदूळ खाल्ले. मग आणखी त्याला मी थोडे टाकले आणि याच्यानं जवळ पण गेलं. आपण कसं पक्षाजवळ गेलो की पक्षी घाबरतो आणि उडून जातो. त्याच्याजवळ पण मी गेली आणि बऱ्याच वेळ बसली पण तिथं, त्याला बघत पण तो हलत पण नव्हता, उलट जवळजवळ येत होता, समोर समोर येत होता. त्याला वाटत होते आणखी मी त्याला देते की काय. नंतर मी त्याला थोडं पाणी वगैरे पण तिथं ठेवलं आणि इथंच बसलेला होता दिवसभर. काल तरी थोड्या सकाळी आला आणि परत गेला आणि परत संध्याकाळी आला होता, पण आज सकाळपासून आलेला आहे आणि इथंच बसलेला आहे. आणि आपल्याकडचे जे कबूतर असतात ते तसे कबूतर इकडे पण आहे, पण हा ना थोडं वेगळंच वाटते, म्हणजे वेगळा पक्षी आहे की कबूतरच आहे ते एवढं आठवत नाही. पण असं त्याला गुलाबी कलरचे त्याचे थोडे मागून मागच्या साईडला गुलाबी कलरचे पीस आहे आणि मानेला पण थोडासा गुलाबी कलर आहे. माहिती नाही, पण त्यातलाच एक काहीतरी प्रकार आहे, कबुतराचाच एक काहीतरी तो वेगळं काहीतरी जात असणार. तर मस्त त्याला मी दाणे वगैरे दिलं, त्यांनी पाणी वगैरे पिलं आणि गॅलरीतच मग तो झोपून राहिला तिथं. मुली किंडर गार्डनमध्ये गेलेल्या होत्या तोवर आज काय माझ्या डोक्यामध्ये आलं तर थोडं सोफा वगैरे असं चेंज करायचं मी ठरवलं. हॉलमध्ये थोडे चेंजेस करायचे ठरवले. तर मुलीचा हा टेबल होता एक हॉलमध्ये बघा, एका साईडला डायनिंग टेबलच्या बाजूला मुलींचा हा टेबल होता. तर तो थोडा म्हटलं आपण देवाच्या रूममध्ये आणू, देव ज्या रूममध्ये त्या रूममध्ये आणूया. तर त्याला इथं आणून ठेवला तर छान वाटत होता इथं. म्हणजे मुली कसं इथं खेळू पण शकता, त्यांना जर बसायचं असेल तर तर बसू पण शकता. तर तेवढी जागा रिकामी होती. तर माझ्या डोक्यामध्ये होतं की सोफ्याची जागा चेंज करायची, म्हणजे जागा म्हणजे कसं काहीतरी वेगळं करायचं सोफ्यासाठी. तेच ते एकदम एका लाईनमध्येच तो सोफा लावलेला होता मी. तर मी बरंच करून बघितलं त्याचं, म्हणजे काही इकडे हलवून बघितलं, काही तिकडे <laughs> हलवून बघितला, पण ते काही एवढं मला खास वाटलं नाही. हा सोफा जो मोठावाला आहे थ्री सीटरचा आहे, तो मी असा लावला आणि त्याच्या साईडला जो वन सीटरचा आहे ते लावून बघितली एक चेअर. तर ती ना अशी आतमध्ये गेल्यागत वाटत होती, थोडी कोपऱ्यात आतमध्ये गेल्यागत वाटत होती. तर बघायला ते बरं वाटत नव्हतं आणि तिथं बसायला पण असं आतमध्ये बसल्यासारखं असं वाटत होतं, थोडं मोकळं वाटत नव्हतं. तर मग मी परत काय केलं, त्याला परत मी त्या थ्री सीटरच्या सोफ्याजवळ त्याला लावून दिलं आणि परत तो एका लाईनमध्ये <laughs> जसा आधी होता तसाच झाला. फक्त ते वन सीटर जे होतं ते बघा तुम्ही बघत असणार तर आधी या साईडने होतं आणि आता एवढंच की मी त्या साईडने म्हणजे लावून बघितलं मी इकडे तिकडे, पण ते काही व्यवस्थित वाटत नव्हतं, थोडं असं आतमध्ये गेल्यागत वाटत होतं आणि फ्रेश वाटत नव्हतं तेव्हा. तर म्हटलं जाऊ दे आता जसा आहे तसाच ठेवते. आणि हे जे एक मोठं जे झाड आहे ते म्हटलं आपण खिडकीमध्ये ठेवूया, पण ते पण खिडकीत ठेवल्यानंतर असं खिडकी एकदम दबून गेल्यागत वाटत होती. आणि अन्वी मुलींना घेऊन आली घरी किंडरगार्टनमधून, थोड्या मंदातच काम कर करता करता थांब थांबावं लागलं आणि त्यांना घेऊन यावं लागलं, त्यांचा टाईम असतो. आणि काय कबूतरमध्ये माझा बराचसा <laughs> टाईम गेला, त्याच्यामुळे मुली यांच्या आधी माझे कामं जी व्हायची होती ती झाली नाही, लेट झाली. तर मग यांचं घरी आल्यानंतर चालू राहतं हे पाहिजे ते पाहिजे, मग कामं सोडून त्यांचं आधी करून द्यावं लागते. तर सोफा वगैरे काढून घेतला होता, म्हटलं आज सर्व डीपली जे cleaning आहे ते करायची, बाजूने कोपऱ्यात वगैरे काहीतरी पडलेलं असतं, मुलींनी फेकलेलं असतं, ते सर्व क्लीन करून घ्यायचं. कारण की अन्वी ना इकडे तिकडे फेकत राहते. अन अदितीला तरी थोडं समजते, पण अन्वीला अजून एवढं कळत नाही की वस्तू उचलून डस्टबिनमध्ये टाकायच्या. कधी पण मग ती जे डस्टबिनमध्ये टाकायचं कधी कधी तर टाकते, नाहीतर मग असंच इकडे तिकडे कोपऱ्यात फेकून देते ती. तर एक माझ्याकडे असा स्टूल होता, तर म्हटलं ते स्टूलवरती आपण ठेवून बघूया. जसं मी मनी प्लॅन्ट ठेवलेला आहे एका स्टूलवरती, तसंच म्हटलं हा जे आहे आपल्याकडे रोपटं मोठंवालं ते त्याच्यावरती ठेवूया. तर ते पण ठेवल्यानंतर ते वेगळंच कसं तरी वाटत होतं. <laughs> मग परत ते मी काढलं आणि परत त्याला खालीच ठेवलं. म्हटलं हे खालीच ठेवल्यानंतर चांगलं वाटते. तर इथं मी बसून बघितलं कसं वाटते, तर मला माझं माझंच हसायला येत होतं, कारण की इकडचं सीट जे आहे ते इकडे आणून ठेवलं आणि बाकी जसंचं तसं.
म्हणजे मनाला तर काही एवढं चांगलं वाटत नव्हतं, कारण मेन चेंजेस मला इथंच करायचे होते सोफ्यामध्ये, पण ते काही झाले नाही. मग तिकडे तर सोफ्याचं काही झालं नाही, म्हटलं जाऊ द्या सोफा राहू दे, तसं जसा आहे तसाच लावून दिला त्याला. आणि मग जो डायनिंग टेबलचा एरिया आहे तो टेबल मी फक्त असा उभा ठेवलेला होता, तो मग त्याला असं आडवं करून ठेवलं. म्हटलं हे तरी बघायला थोडं वेगळं लागेल. आणि आधी असाच होता माझा, आधी मी असा आडवाच ठेवलेला होता, नंतर काही महिन्यांनी त्याला उभा ठेवला. आता मे बी काही महिन्यांना परत त्याला असा उभा करून ठेवेल, कारण की असं तेच ते बघून बघून माहिती नाही हे माझ्याच बरोबर होते का, तेच ते बघून बघून असं वाटते की नाही काहीतरी चेंजेस झाले पाहिजे. तर माझे दोन तीन महिन्यातून राहा होत राहतं असं, इथली वस्तू तिथं ठेवून बघते, तिथली वस्तू इथं ठेवून बघते, जर चांगलं वाटलं तर राहू देते, नाही तर मग दोन तीन महिन्यांना आणखी परत जिथली वस्तू तिथे परत आणून ठेवते. हे असं चालूच राहतं माझं. आणि मग ते थोडं चेंजेस झाल्यानंतर थोडं बरं वाटते आणि आपली जी cleaning असते ती पण होत राहते. तर बघा आधी असा उभा लावलेला होता मी डायनिंग टेबल, आता त्याला थोडासा आडवा करून ठेवला, म्हणजे त्या इकडे थोडा स्पेस राहिला. आणि हे बघा माझं कार्टून मला मदत करत आहे. जास्तीत जास्त मी प्रयत्न करते मुली घरी येण्याच्या आधी माझे सर्व कामं झालेली पाहिजे, कारण की मग त्या घरी आल्या ना की माझी जी कामं अर्ध्या तासात व्हायची असतात ती त्या कामालाच मला एक घंटा लागतो. मग कारण की मग मंद मग ते अन्वी करत राहते, नाही मला पण करायचं आहे, तू सोड, तू राहू दे, मी तुझी मदत करते, आणि मग त्याला थोडा टाईम लागून जातो. तर सर्व घरातलं आवरलं थोडं आणि सोफा वगैरे जसा तुम्हाला दाखवला जसा आहे तसाच राहू दिला त्याला, कारण त्याचं मला ती चेअर आतमध्ये काही एवढी चांगली वाटत नव्हती थोडी साईडने घेतल्यानंतर. आणि म्हटलं मग घरातलं एवढं केलं तर व्हॅक्यूम आपलं गॅलरी पण व्हॅक्यूम करून घेऊया. तर गॅलरी छान व्हॅक्यूम वगैरे करून घेतली, थोडं गॅलरीतलं वस्तू पण झटक झाटक करून व्यवस्थित जागच्या जागेवर ठेवल्या, कारण की मुली पण इथं खेळत राहतात गॅलरीमध्ये, तर त्यांचं पण मग कधी मातीबरोबर खेळतात, कधी खेळणी इकडे तिकडे फेकतात, कधी खूप घाण करून ठेवतात.
तर ते पण गॅलरीचं चालूच असते माझं ठेवणं इकडच्या तिकडे, थोडं cleaning करणं. आणि मुली लेकरं का घरामध्ये असले की त्यांचं चालूच राहतं. आता त्यांना स्पेशल मी सर्व ड्रॉवर करून दिलेले आहे खेळणे ठेवण्यासाठी, पण त्यांची खेळणी तुम्हाला सर्व घरामध्ये दिसणार. मग त्या किंडरगार्टनमध्ये गेल्या की मग आपल्यालाच ते सर्व उचलून ठेवायची जागच्या जागी. आणि अदितीला समजतं, ती तिच्या वस्तू व्यव सांगितलं का व्यवस्थित उचलून ठेवते. तिला जे ड्रॉवर दिलेले आहे ते क्लीन करते, कधी तिच्या मनात आलं तर व्यवस्थित रचून ठेवते. पण अजून अन्वीला तेवढं कळत नाही, कोणती पण वस्तू कुठून पण आणते आणि कुठं पण टाकून देते, त्याच्यामुळे थोडं घरात कचरा होत राहतो. तर ते इकडचा सोफा वगैरे आवरून घेतलं मी, म्हटलं आज सर्व हॉलचेच क्लीन करावं, सर्व व्हॅक्यूम वगैरे करून घेतलं आता मी. आणि कोपरे कापरे जे असतात, कचऱ्यानी कचरा असतं आपलं बघा फर्निचरच्या मागे इकडे तिकडे, किती आपण क्लीन केलं तरी कुठून ती धूळ येते माहिती नाही आणि कुठून तो कचरा येते माहिती नाही. माझं नेहमी चालू राहते, मी दोन तीन दिवसानंतर करत राहते, पण तो कचरा येतच राहतो. तर मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या अपार्टमेंटमध्ये लग्न आहे आणि त्यांनी सर्वांच्या घराजवळ असं नोटीस लावून दिलेली होती की या दिवशी लग्न आहे, त्या दिवशी थोडा तुम्हाला त्रास होऊ दे होऊ शकतो, त्याच्याबद्दल त्यांनी असं माफी वगैरे मागितलेली होती. तर आज आहे ते लग्न.
आता काय करू? आता काय करू मी पॅच?
आणि आपल्याकडे कसं दरवाजामध्ये नरदेवाला अडवून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, तसं सेम यांची पण प्रथा आहे. त्यांना आता इथं गेटमध्ये अडवलं आहे आणि त्यांच्याकडून काही पैसे त्यांनी काहीतरी एक दिलेलं आहे काढून, काय गिफ्ट दिलेलं आहे का पैसे दिलेले आहे, एवढं दुरून दिसत नव्हता कारण की मी माझ्या गॅलरीमधूनच बघत होते. तर ते झा झाल्यानंतर सर्व हे बघा इथं सर्व जे पुसून घेतलेलं आहे, पुसून घेत आहे मी आता. आणि जो स्प्रे तुम्ही बघत आहे तर तो मी स्वतः घरीच करते. त्यात विनेगर पा विनेगर थोडं विनेगर टाकते, थोडं पाणी टाकते आणि जो आपला कापूर असते बघा, तर कापूर मी पाण्यामध्ये असा छान बारीक आधी कुटून घेते त्याला आणि पाण्यामध्ये टाकते आणि नंतर ते पाणी गाळून मी या स्प्रेमध्ये वापरते. त्याने खूप छान असा कापूरचा जो सुगंध असतो तो येतो आपल्या घरामध्ये. आणि किचनमध्ये पण तुम्ही रेग्युलर जर हे वा वापरलं तर किचनमध्ये आपलं कसं मसाल्याचे वगैरे असे वास राहतो किचनमध्ये आणि इथले किचन तर बंदच असतात, त्याच्यामुळे खूप वास येतो. म्हणून मी हा स्प्रे वापरते, याने थोडं वास वगैरे असा राहत नाही किचनमध्ये. आणि विनेगर आणि विनेगर वापरल्यामुळे थोडं लिक्विड पण वापरते, एकच थेंब टाकते मी. एक दिवस तुमच्याबरोबर शेअर करेल की हे लिक्विड कसं वापरते. तर त्यामध्ये मी एक थेंब लिक्विड वापरते आपलं डिशवॉशर. तर त्याने खूप छान असे cleaning होते, आपले फर्निचर वगैरे खूप छान निघते. तर इथं बघू शकता तुम्ही किती धूळ आहे आणि मी क्लीन करत राहते, पुसत राहते, झटकत राहते, तरी पण ही धूळ कुठून येते काय माहिती. उन्हाळ्याचं जर ठीक आहे की आपण घरं उघड, थोडं दार वगैरे ओपन राहते तर बाहेरची धूळ वगैरे येत असणार, पण विंटरचे तर खिडक्या दरवाजे सर्व बंद असतात, तरी पण अशीच धूळ विंटरमध्ये पण राहते. आणि नाही झटकली तर मग सर्व घरामध्ये <laughs> ही अशी अशी धूळ राहत असते. म्हणून मी एक दिव एक दोन दिवस झाल्यानंतर झटकून काढते आणि आठ दिवसानंतर असं स्प्रे मारून पुसते. छान स्प्रे आहे तो, बाहेरचा विकत आणल्यापेक्षा मस्त घरामध्येच करते. आणि स्प्रे केल्यानंतर पटकनी होऊन जातो. आपल्या किचनचा ओटा पण तुम्ही फक्त स्प्रे करायचा आणि पुसून घ्यायचा आहे, खूप छान निघते पण. कारण मी त्यात लिक्विड पण तो एक दोन आपलं जे डिशवॉशरचं लिक्विड असते ते पण यूज करते, विनेगर आणि आपला कापूर, थोडं पाणी, त्याने छान असं क्लीन निघते आणि फ्रेश लागते, असा सुगंध खूप छान येतो कापूरचा. आणि बघा सर्व cleaning वगैरे झाली माझी. आणि हे तर दिवसभर गॅलरीमध्ये बसलेलं होतं, त्याच्यानंतर आतमध्ये आलं आणि आतमध्ये हॉलमध्ये आधी फिरलं फिरलं आणि नंतर मग डायरेक्ट बेड बेडरूममध्ये गेला. आणि बेडरूममधून त्याला याला सुच समजत नव्हतं की कसं यायचं बेडरूममधून बाहेर, तर मग तिथंच बेडरूममध्येच थोडा वेळ बसेल राहिलं. म्हटलं हे रात्री पण आणखी असंच बसेल राहणार, आणखी काही झालं वगैरे त्याला मेलं तर, म्हणून मी खिडकी उघडून कसं तरी त्याला बाहेर हाकलून दिलं. मुली नाही म्हणत होत्या, मुली म्हणत राहू दे अम्मा राहू दे, पण त्यांना मी त्याला मग नंतर बेडरूममधून हाकलून दिलं. आणि आज माझी मैत्रिणीला थोडं काम होतं, तर तिची मुलगी पण आमच्याकडे आलेली होती. तर त्यांना स संध्याकाळी आली होती, ती पाच वाजता आली होती. आणि अदितीच्या बाबाला थोडं त्यांच्या ऑफिसची असते पार्टी असल्यामुळे मग जेवण स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नव्हतं, म्हणून मी ती पण माझ्या मैत्रिणीची मुलगी पण तिखट खात नाही, तर म्हटलं साधी खिचडी लावूया. तर आज साधी खिचडी बनवली आहे. आणि संध्याकाळी मुलींसाठी स्नॅक्समध्ये थोडं मी फ्रेंच फ्राईज बनवले. माहीत आहे की हेल्दी नाही आहे, पण तिला खायचं होतं, मैत्रिणीच्या मुलीला खायचं होतं. ती तिला विचारलं काय खाणार तू, तर सांगत होती मला नूडल किंवा फ्रेंच फ्राईज पाहिजे. <laughs> तर तिला फ्रेंच फ्राईज करून दिले मी आणि थोडे मग मुलींसाठी पण केले. आणि अदितीचा तिकडे क्लास चालू आहे, तर इथं मुलींसाठी फ्रेंच फ्राईज बनवले, थोडे त्यांच्यासाठी केचप दिला. आणि कारण दुसरं होते बरेचसे ऑप्शन, त्या तिला म्हटलं मी उपमा वगैरे करते, पण तिला ती तिखट खात नाही, म्हणून म्हटलं जाऊ द्या, कधी नवत आला आपल्याकडे लेकरू तर जे म्हणते ते <laughs> त्यांना द्यावं. आणि अ अन्वीला पण खायचे होते, अन्वीला पण खूप आवडतात. मी सहसा करत नाही, पण कधी कधी ठीक आहे चालतात मुलांना, तर त्यांना फ्रेंच फ्राईज करून दिले. संध्याकाळी सा संध्याकाळसाठी मस्त खिचडी केली. आणि अदितीचा डान्स क्लास चालू होता आता, एक एका घंट्याचा असतो, मग सहा ते सात तिचा क्लास असतो. तर आता तिचा पण झाल्यानंतर ती पण खाईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. चला मग परत भेटूया, तोपर्यंत काळजी.